Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Lok Sabha निवडणुकीच्या धामधुमीत तिसऱ्या टप्प्यात निवडणुका होत असलेल्या कोकणातील raigad loksabha मतदारसंघाची चर्चा सध्या जोरात आहे. तटकरे विरुद्ध गीतेंच्या या लढाईमध्ये फक्त तटकरे, गीते किंवा इथले स्थानिक नेतेच नव्हे तर sharad pawar, uddhav Thackeray, ajit pawar, एकनाथ शिंदेंची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागली आहे. खास करून राष्ट्रवादीतील फुटीनंतर अजित पवारांसोबत गेलेल्या सुनील तटकरेंना पराभूत करण्यासाठी sharad pawar इथे काय डाव टाकतात याकडे सुद्धा लक्ष लागून आहे. शिवाय गीतेंसाठी उद्धव ठाकरे देखील हा मतदारसंघ पुन्हा परत मिळवायला ताकद लावून आहेत. तर इकडे स्वतः तटकरे आणि त्यांच्यासोबत अजितदादा आणि शिंदे देखील जोर लावून मैदानात उतरलेले दिसून येतात. प्रत्येक नेता स्थानिक लेवलवर गणित जुळवून आणून आपल्या उमेदवारासाठी प्रयत्न करत असल्याचं दिसून येत आहे. शिवरायांची भूमी असलेल्या रायगडच्या विकासाबाबत जरी नागरिकांच्या तक्रारी असल्या तरी इथले नेते मात्र विकासाचे दावे करत मैदानात आहेत. त्यामुळे या मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष आहे. आता तिसऱ्या टप्प्यात म्हणजे 7 मेला इथं मतदान होणार आहे. आता इथली गणितं नेमकी कशी आहेत, नेत्यांकडून नक्की तयारी कशी सुरू आहे, हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी छाया काविरे आणि आपण पाहत आहात Mumbai Tak. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडचा राजकीय इतिहास पाहिला तर raigad loksabha मतदारसंघ नेहमी प्रवाहाच्या बाहेर राहिलाय. 1984 मध्ये देशात काँग्रेसची लाट असताना इथून shekap चे दिबा पाटील विजयी झाले. तर 2014 पासून आलेल्या मोदी लाटेचाही प्रभाव रायगड मतदारसंघावर दिसत नाही. एकेकाळी रायगड हा congress आणि shekap चा बालेकिल्ला होता, पण सध्या रायगडमध्ये हे दोन्ही पक्ष फक्त पाठिंबा देण्यापुरतेच उरले. तर shivsena आणि राष्ट्रवादीच्या फुटीचाही परिणाम या मतदारसंघावर झालाय. याचबरोबर या मतदारसंघात अजून एक पेच आहे, तो म्हणजे नावांचा. कारण या मतदारसंघातून 2 sunil tatkare आणि 3 अनंत गीते मतदान लढवणार आहेत. नावात काय आहे असं सांगणाऱ्या शेक्सपियरलाही घाम फोडणारं रायगडचं राजकारण आहे. त्यामुळे गोंधळ तर होणारच, मात्र या गोंधळाचा फायदा नेमका कुणाला होईल? सारख्याच नावांच्या उमेदवारांचा पेच यंदा रायगडकर कसा सोडवतील? यावेळी देखील प्रवाहाच्या विरोधात मतदान करण्याची परंपरा रायगडकर कायम राखतील का? गेल्या 2 टर्ममध्ये रायगडचं राजकारण कसं बदललं, 2024 मध्ये काय घडू शकतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. 2009 मध्ये शिवसेनेच्या अनंत गीते यांनी काँग्रेसच्या AR Antule यांचा 1,46,000 मतांनी पराभव केला. तर 2014 मध्ये गीते यांनी राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंना 2,000 मतांनी पराभूत केलं. 2019 मध्ये सुनील तटकरेंनी पराभवाचा बदला घेत गीतेंना 31,000 मतांनी हरवलं.
याच मतदारसंघातून काँग्रेसचे CD Deshmukh निवडून गेले होते आणि ते पुढे देशाचे अर्थमंत्री झाले होते. आज या मतदारसंघात राष्ट्रवादीचे sunil tatkare खासदार आहेत. विधानसभेचा विचार केला तर इथे 6 मतदारसंघ येतात. त्यात पेण, अलिबाग, श्रीवर्धन, दापोली, महाड आणि गुहागर यांचा समावेश आहे. इथे shivsena शिंदे गटाचे 3, shivsena ठाकरे गटाचा 1, भाजपचा 1 आणि राष्ट्रवादीचा 1 आमदार आहे. 2022ला eknath shinde आणि 2023ला ajit pawar यांनी बंड केलं, त्यामुळे रायगडमध्येही याचे पडसाद पडले. एकनाथ शिंदेंनी केलेल्या बंडाचा सर्वाधिक फटका उद्धव ठाकरेंना बसला, कारण 4 पैकी 3 आमदार शिंदेंसोबत गेले. राष्ट्रवादीचा खासदार आणि एक आमदार यांनी अजित पवारांना साथ दिली, त्यामुळे शरद पवारांनाही याचा फटका बसला. सध्या shivsena ठाकरे गटाने माजी केंद्रीय मंत्री आणि माजी खासदार अनंत गीतेंना पुन्हा उमेदवारी दिली आहे, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाने खासदार सुनील तटकरेंना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. तटकरेंच्या विरोधात नारे लावणाऱ्या भाजपने आता त्यांच्याच बाजूने प्रचार सुरू केलाय, तर महाविकास आघाडीच्या गीतेंना शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेसची साथ आहे. रायगडचा बालेकिल्ला जिंकण्यासाठी आजी माजी खासदारांमधील ही लढत लक्षवेधी ठरणार आहे. मावळपासून गुहागरपर्यंत विस्तीर्ण असलेल्या या मतदारसंघातील राजकीय समीकरणं सध्या बदलली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यामुळे विद्यमान खासदार ajit pawar यांच्या गटातून म्हणजेच महायुतीतून निवडणूक लढवतील. आमदार योगेश कदम, भरत गोगावले आणि महेंद्र थोरवे हे आमदार सध्या शिंदे गटात असल्यामुळे महायुती मजबूत वाटत असली तरी माणिकराव जगताप यांची कन्या स्नेहल जगताप देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सहभागी झाली आहे. तसंच शेतकरी कामगार पक्षानं देखील राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी ही लढत तुल्यबळ होणार आहे. यावर्षी रायगडातून 2 sunil tatkare आणि 3 अनंत गीते निवडणूक लढवत आहेत. तसं पाहिलं तर सारख्याच नावांच्या उमेदवारांचं राजकारण रायगडमध्ये पहिल्यांदाच होत नाहीये. 2019 मध्येही 2 sunil tatkare निवडणुकीच्या रिंगणात होते, त्यामुळे योग्य जोड्या जुळवण्यात रायगडकरांना नेहमीच कसरत करावी लागते. याही वर्षी प्रचार तर दोन्ही sunil tatkare आणि तिन्ही अनंत गीतेंचं होईल, मात्र यातून विजय कोणाचा असेल हे तर वेळच सांगेल. राष्ट्रवादीचे sunil tatkare आणि शिवसेनेचे अनंत गीते यांना एकमेकांचं आव्हान तर आहेच, शिवाय नावं सारखी असल्यामुळं अपक्ष उभे असलेले sunil tatkare आणि दोन्ही अनंत गीतेंचंही आव्हान आहे. तसाच एकाच मतदारसंघातून एकाच नावाच्या वेगवेगळ्या उमेदवारांना रायगड पॅटर्न फार जुना आहे. 1996 मध्ये इथे दत्ता पाटील नावाचे 4 उमेदवार उभे होते, त्यामुळे ओरिजिनल दत्ता पाटील तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले होते. 1998 मध्ये shekapच्या रामशेठ ठाकूर यांना अपक्ष रामशेठ ठाकूर यांचा फटका बसला, तर 2004 मध्ये अलिबाग विधानसभेत मीनाक्षी पाटील नावाच्या 4 उमेदवार होत्या, त्यामुळे 2 वेळा आमदार असलेल्या shekapच्या मीनाक्षी पाटील यांच्या पदरी पराभव आला. 2004च्या लोकसभा लढतीत काँग्रेसचे AR Antule विरुद्ध shekapचे विवेक पाटील असा सामना होता. काँग्रेसचे AR Antule 31,000 मतांनी जिंकले आणि रिंगणात अपक्ष म्हणून उभे असलेल्या AR अंतुलेंना 23,771 मतं मिळाली.
डमी उमेदवाराने मिळवलेल्या मतांची ही सर्वात मोठी उमेदवारी आहे. असं सांगितलं जातं की विरोधकांच्या पाठबळामुळे ही डमी उमेदवार उभी राहतात. या मतदारसंघामध्ये रोजगाराचा, औद्योगिक विकासाचा आणि बारगळलेल्या सेतचा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यासोबत 14 वर्षापासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाचा महत्त्वाचा प्रश्न या मतदारसंघात आहे. या मतदारसंघातील मुख्य शेती ही भात पिकाची आहे. त्यामुळे धान्याला योग्य दर मिळण्याची शेतकऱ्यांची सातत्याने मागणी आहे. तर दुसरीकडे कोळीवाड्यांचे आणि मच्छीमारांचे काही प्रश्न वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत. अशा अनेक मुद्द्यांवर या निवडणुकीत लक्ष आहे. या मतदारसंघामध्ये जातीचं समीकरण पाहिलं तर सर्वात जास्त संख्या ही कुणबी मतदारांची आहे. त्यापाठोपाठ या मतदारसंघात मुस्लिम समाजही मोठ्या संख्येनं आहे. अनुसूचित जाती आणि जमातीमधील मतदारांची संख्या ही लक्षणीय आहे. मात्र या मतदारसंघात नेहमीच कुणबी मतदारांची मतं ही निर्णायक ठरत असतात. ही झाली जातीय समीकरणं. आता महाविकास आघाडी आणि महायुतीमधील जी अंतर्गत कलहांच्या बाबी आहेत त्या दोन्ही उमेदवारांना व्यवस्थित हाताळाव्या लागणार आहेत. इतके दिवस तटकरेंचा विरोध करणारे गोगावले आता शिंदे आणि फडणवीसांच्या सांगण्यावरून तटकरेंच्या प्रचाराला लागलेले दिसून येतात. शिवाय इकडे भास्कर जाधवांची नाराजी मिटवण्याचं मोठं आव्हान गीतेंसमोर असणार आहे. जुन्या संघर्षावरून गीते आणि भास्कर जाधवांमध्ये भर सभेत खडाजंगी झाल्याचं आपण काही दिवसांपूर्वीच पाहिलं होतं. यामुळे अंतर्गत बाबी किंवा कलह जाणून त्यावर तोडगा काढण्याचं आव्हान दोन्ही उमेदवारांसमोर असणार आहे. या लढतीत रायगडचे मतदार कोणाच्या पाठीशी उभे राहतील हे या निवडणुकीच्या निकालावरूनच स्पष्ट होईल. काय होईल या मतदानात, तुम्हाला काय वाटतं? नावांचा असा गोंधळ तुम्ही याआधीही पाहिलाय का? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.